नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस, आशा कार्यकर्ता तसेच लाडक्या बहिणींनो. तर मुंबई हायकोर्टाचा जो आदेश आलेला आहे तो आदेश काय म्हणतो आहे आणि मदतनीस ह्या थेट सेविका या पदावर कशा नियुक्ती केल्या जाणार आहेत, भरती व स्थगितीबाबतचा जो जी आर आहे तो काय म्हणतो आहे, त्याचबरोबर अंगणवाडी जे कर्मचारी भरती आहे तर ही कशी होणार आहे, काय होणार आहे, स्थगिती कधी उठणार आहे, त्याबरोबर मुंबई हायकोर्टाचा जो निर्णय आहे तो काय म्हणतो आहे आणि तुम्हाला मदतनीस यांना थेट सेविका या पदावर नियुक्त करण्याचे आदेश असे आलेले आहेत. तर खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे आणि बातमी आहे. या व्हिडिओमध्ये आपण सर्व काही बघून घेऊया. जो जी आर मी तुम्हाला दाखवून देतो, तसेच जे मुंबई हायकोर्टाचे जे निर्णयाची कॉपी आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवून देणार. इन इंग्लिशमध्ये आहे पण मी तुम्हाला समोरचे जे पेज आहे त्याचं ते सुद्धा दाखवून देणार. तसेच बाल विकास एकात्मिक जे योजना आयुक्तालय आहे त्याकडून जे परिपत्र सादर झालेलं आहे, जे परिपत्र सर्व जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी म्हणजे जे जिल्हा परिषद आहे त्यांनासुद्धा झालेलं आहे आणि सर्वांना जे दाखल झालेलं आहे ते परिपत्र जो आदेश आहे तो तुम्हाला दाखवून देतो आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की असेच अपडेटेड व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. आणि लवकरच आता स्थगितीबाबतचा निर्णय लागणार आहे असं माहिती मिळत आहे, तर त्याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ सर्वात आधी आपल्या चॅनलवर येणार, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि तो जी आर बघून घेऊया. तर सर्वात आधी तुम्ही बघू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांच्याकडून हे परिपत्र आलेलं आहे आणि यामध्ये काय आहे नेमकं हे तुम्हाला मी सांगतो आहे. सर्वात आधी आपण इथं जाणून घेऊया की याचे जे दिनांक आहे, ते तारीख आहे, कधीचं प पत्र आहे हे मी तुम्हाला सांगतो. तर बघा, दहा नऊ दोन हजार चोवीस म्हणजे नवव्या महिन्यातलं हे पत्र आहे, दहाव्या दहा तारखेचं दोन हजार चोवीसचं हे पत्र आलेलं आहे, परिपत्र आहे. त्यावर इथं बघा साईडला प्रति म्हणजे कुणाकुणाला पाठवण्यात आलेलं आहे.
त्या हे
अगोदर इथं बघा तुम्ही काय लिहिलेलं आहे, महत्त्वाचे तात्काळ कार्यवाही, म्हणजे हे अतिमहत्त्वाचं आहे प्रपत्र, हे जे परिपत्र आहे आणि तात्काळ कारवाईसाठीचं हे परिपत्र.
आहे.
त्यानंतर इथं बघा जिल्हा कार्यक्रम अधिकारी जिल्हा परिषद सर्व सर्व जिल्हा परिषद जे जिल्हा कार्यक्रम अधिकारी असतात त्यांना हे पाठवण्यात आलेलं आहे. त्याच खाली आहे बालविकास प्रकल्प अधिकारी सर्व नागरी, जे सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी त्यांना सुद्धा हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. तर याचा विषय काय आहे आपण जाणून घेऊया. इथं खाली बघू शकता तुम्ही, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत हा विषय जो आहे पदभरतीबाबत आहे राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या. तर बघा त्याच्या खाली लिहिलेला आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्म कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीकरिता अटी शर्ती संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयांमध्ये विहित करण्यात आलेल्या आहेत. सदर शासन निर्णयामध्ये सामाजिक व आर्थिक मागासवर्ग एस ई बी सी करिता मूल्यांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्यासंदर्भात या आयुक्तालयाचे पत्र क्रमांक पाच झिरो झिरो सहा दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस अन्वये शासनास प्रस्तावित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने शासनाचे संदर्भ क्रमांक चारचे पत्र या आयुक्तालयास प्राप्त झालेले आहे. शासनाचे संदर्भित पत्र यासोबत जोडलेले आहे. सदर शासन पत्रातील मुद्दा क्रमांक दोन व तीन नुसार खालीलप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. तर इथं बघा, इथं महत्त्वाचं आहे, आयुक्तालयाने दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने करायची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार पुढील कारवाई करावी. आता बघा, तिसरा मुद्दा सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तथापि अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर येणाऱ्या थेट नियुक्तीबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांची रीट याचिका क्रमांक सदुसष्ट सोळा दोन हजार तेवीसमध्ये दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी दिलेले आदेश विचारात घेऊन पुढील आवश्यक ती कार्यवाही करण्यात यावी. माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजीचे आदेश सोबत जोडलेले आहेत. या अनुषंगाने कळवण्यात येते की उपरोक्त मुद्दा क्रमांक दोन मधील निर्देशानुसार राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची सरळ सेवेने जाहिराताद्वारे करायची भरती प्रक्रिया तात्काळ स्थगित करण्यात यावी. तसेच मुद्दा क्रमांक तीन मधील निर्देशानुसार माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजीचे आदेशान्वये अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर थेट नियुक्तीने पदभरतीची कार्यवाही उपरोक्त संदर्भ क्रमांक दोनच्या दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील शैक्षणिक अर्हतेनुसार तात्काळ पूर्ण करावी. दिनांक सत्तावीस तीन दोन दोन हजार चोवीसच्या रोजीचा शासन निर्णय जोडलेला आहे. तर तुम्ही बघू शकता मदतनीस ताईंनो की तुमच्यासाठी आता ही जे भ पदभरती आहे, डायरेक्ट सेविकेसाठी जे पदभरती आहे ते सुरूच आहे. ते तुम्हाला आता मदतनीस या पदावरून डायरेक्ट सेविका या पदावर भरती करता येणार आहे. परंतु जी आता जाहिरातानुसार पदभरती आहे ती सरळ सेवेने भरती जी आहे ती स्थगिती अजूनही या बाकी आहे. स्थगिती उठल्यावर लगेच त्याचा निर्णय आल्यावर तुम्हाला कळवण्यात येणार आणि मी सुद्धा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरात लवकर जसा निर्णय येईल तसंच तुम्हाला दाखवून देणार आहे. तर बघा, हाच तो आदेश आहे जो की महिला व बाल विकास विभागाने आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांना दिलेला आहे. विषय पहा, यामध्ये काय लिहिलं आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या पदभरतीबाबत. तर बघा महोदय, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीबाबत अटी शर्ती संदर्भात क्रमांक एक येथील शासन निर्णयान्वये विहित करण्यात आल्या आहेत. सदर शासन निर्णयान्वये सामाजिक व आर्थिक मागासवर्ग करिता गुणांकन व अन्य काही बाबी समाविष्ट करून शासन निर्णय सुधारित करण्याकरिता आपण संदर्भाधीन क्रमांक दोन येथील पत्रान्वये प्रस्तावित केले आहे. त्या अनुषंगाने आपण सादर केलेल्या प्रस्तावाबाबत अंतिम निर्णय होईपर्यंत राज्यातील अंगणवाडी सेविका व मद अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने करायची भरती प्रक्रिया स्थगित ठेवण्याचे निर्देश आहेत. त्यानुसार पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात यावी. तथापि अंगणवाडी मदतनीस पदावरून अंगणवाडी सेविका पदावर देण्यात येणाऱ्या थेट नियुक्तीबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रिट याचिका क्रमांक सोळा दोन हजार तेवीसमध्ये दिनांक तीन नऊ दोन हजार चोवीस रोजी दिलेले आदेश विचारात घेऊन पुढील आवश्यक ती कारवाई करण्यात यावी ही विनंती. आणि हा कोर्टाचा निर्णयाची जी कॉपी आहे त्याचा फ्रंट पेज आहे आणि यावरून तुम्हाला माहीत पडेल की स्थगिती सध्या भरतीसाठी स्थगिती देण्यात आलेली आहे आणि जे निर्णय आहे तो आता बाकी आहे. पूर्ण निर्णय आल्यावर म्हणजेच कोर्टाचा स्टे उठल्यावर पदभरतीच्या प्रक्रिया सुरू झाली, लगेच तुम्हाला त्या निर्णयाची कॉपी मी आणून दाखवणार आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवून देणार. तर तोपर्यंत स जे मदतनीस ताई आहेत त्यांच्या डायरेक्ट पदभरती सेविका पदावर नियुक्ती करण्यात येणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.